फायनली ज्या दिवसाची आम्ही अ, प्रतीक्षा करत होतो दिवस आज आलेला आहे. आज दोन महिन्यानंतर आम्ही आज अ, पनवेल ते आता मुंबई प्रवास करणार आहोत.
खूप दिवसानंतर आम्ही एकत्र आलो, खूप आनंद होतो.
हा.
आणि आपले आकाश साडू माझ्या भावासारखे, राजाभाई, सुधीर मोठे साडू, सोनू, हा आपला माझा मित्र, वर्ग मित्र त्याच्या भाई ऑलवेज.
फायनली ज्या क्षणाच्या अप- अपेक्षा करत होतो आज क्षण आलेला आहे. दोन महिन्याच्या प्रतीक्षा कालानंतर आज आम्ही भाकरी खायला बसलो होतो.
भाकरी खायला बसलेलो आहे.
हे रमेशजी आता ट्रेन
सध्या सुधीर साहेबांची मुलाखत.
मित्रांनो, आता मी पोहोचणार आहोत अंबाला कॅन्टला. तिथून मग आमचा शिमलाचा प्रवास चालू होणार आहे.
सतराशे तीस किलोमीटरचा प्रवास करून आज आम्ही अंबाला कांटला पोहोचलेलो आहोत. हे आमचे मित्र मित्र परिवार आणि हे आमचे साडू परिवार, हे आमचे ट्रिप ऑर्गनायझर राज. तर तसेच आमचे हे मित्र आमचे ओरियन कॉलेजचे सर्व मित्र.
मित्रांनो, आम्ही आता शिमलाकडे निघालेलो आहोत आणि रस्त्यामध्ये ब्रेकफास्ट करण्यासाठी आम्ही गोल्डन हंट या हॉटेलला थांबलेलो आहोत. सगळे आमचे मित्र नाश्ता करत आहेत. आजचा आजचा मेनू बघा. आजचा मेनू आहे मसाला डोसा सकाळचा नाश्त्याचा. इथं आमचे बुवा यांनी आलू पराठा घेतलेला आहे. चला मित्रांनो, सगळ्यांचा ब्रेकफास्ट झालेला आहे. आता शिमलाकडे रवाना होत आहेत. सह्याद्रीचे मावले हिमालयाच्या भेटीला.
छत्रपती शिवाजी महाराज की.
साइट सीन एंट्री प्लस जो ये छह गेम आप देख रहे हो, इनमें से चॉइस वाले दो एक्टिविटी जो अच्छे लगे वो इंक्लूड रहता है थाउजेंड के टिकट।
हे येऊ द्या या हातवर. तर आपण आता पोहोचलो आहोत कुपरीला. इथे आपण एक हजाराचा तिकीट काढून आता आपण हाऊस साईड शूट घेत आहोत. तर आता सगळ्यांच्या अवस्था थोडीशी गंभीर झाल्यासारखी वाटते आम्हाला, कारण एवढी मनामध्ये भीती वाटते की शब्दात सांगू शकत नाही, पण मनावर दगड ठेवून आम्ही पुढे पुढे चालत आहोत.
भाऊ तुझा घोडा करतो.
आम्ही चाललो होतो ऍडव्हेंचर साईट सीन साठी. आता निघालो.
पठाराची माल लावतो जाऊन पुढं. फुल जिरली होती पण.
आता आम्ही निघालो होतो ऍडव्हेंचर साईट सीन साठी पण ऍपल गार्डन.
ऍपल गार्डन.
पण येता वेळी आमची अवस्था खूप गंभीर झाली. जो आवडचा जो दोन किलोमीटरचा प्रवास होता, पण तो अतिशय खडतर प्रवास होता.
माझी तर लय जिरलेली.
मित्र करत आम्ही ना आता
Return one two one two करत जाणार, घोड्यावर नाही जाणार डबल.
एकदम डेंजर.
वाटतंय का आम्ही चालत जाण्याचा पसंत करू, पण घोड्याने नाही जाऊ शकत आम्ही, अशी आमची अवस्था झालेली आहे.
चालत जाणार. हात लांब हो, हात लांब हो, हात लांब, हाताला लागते मी.
मध किती गोड गोड गोड, झाडावर जू जू झू.
मित्रांनो, आता आम्ही कुकरी पॉईंटला आहोत. तिथून आता कुकरी पॉईंटला जाण्यासाठी इथून घोड्याने जायला लागतं आणि तिथून मग ते कुकरी पॉईंटवर दोन तीन ज्या ॲडव्हेंचर गेम आहेत त्याच्यामध्ये झिप लाईन, दुसरा बंजी जम्पिंग सर्व आम्ही केलेले आहेत. आणि आता आता पुन्हा आम्ही आमच्या इथे चाललो आहे शिमलाला.
पण जाता वेळी थोडी अवस्था आमची गंभीर झाली, कारण हा जो घोड्याचा प्रवास होता तो खूप एकदम क्रिटिकल होता.
कुठून
त्या परिस्थितीमध्ये पण आम्ही तिथे पोहोचलो. नंतर थोडा तिथं नंतर आम्ही थोडा एन्जॉयमेंट केली.
आणि घोड्या
त्याच्यानंतर आमची स सर्वांची अवस्था खूप गंभीर झाली. त्याच्यानंतर आम्ही मग एक जीप ने येण्याचा ध्येय केला, शॉर्टकट रस्ता पकडला आणि मग आम्ही
एक शॉर्टकट शॉर्टकट रस्ता पकडला. एक टेम्पोवाल्याला डायरेक्ट सांगितलं आम्हाला येताना घोड्याची सवारी नको, डायरेक्ट टेम्पोला आम्हाला घेऊन आला. दहा मिनिटांमध्ये तो आम्हाला इथे इथे त्यांच्या बसवर आम्हाला पोहोचून दिला.
पण मस्त वाटलं.
तर दादा आहेत एवढ्या थंडीमध्ये मायन पाच डिग्री टेम्परेचरला पण ते फॉर्मलमध्ये आहेत, त्याला थंडीच वाजत नाही.
दादा दादा कसं वाटलं तुम्हाला?
अजून तुम्हाला ॲडव्हेंचर तर कसं वाटलं? ते बंजी जम्पिंग असेल किंवा झिप लाईन असेल, तुम्हाला काय वाटलं?
सगळे इथला बोलला तर तुम्ही सगळे फ्लॉट फ्लॉप झालेला काम आहे.
थोडे आगे.
काही एवढी म्हणजे हे मजा नाही. तर फक्त नवीन जोडपांच्यासाठी थंडी ही एकदम म्हणजे चांगली आहे.
चालेल चालेल, तुम्हाला मनालीला याच्यापेक्षा मनालीला आपण हे करू.
कसा वाटला प्रवास? हा
आता आम्ही मॉल रोडला आहोत शिमलाच्या आणि आम्ही बघत आहोत दुकानं वगैरे त्यांचे वेगवेगळे ब्रँडचे आहेत इथे, चांगले ब्रँडेड दुकान आहेत. पण जरा हा ब्रँडेड असल्यामुळे खरं तर ब्रँडेड असल्यामुळे खरं त्यांच्या ज्या वस्तू वगैरे आहेत एक्सपेन्सिव्ह आहेत. बघा इकडे तुम्ही दाखवतो ब्युटी एडिक्शन बघू ते.
नाही सगळे कपल मध्ये
यार.
नाही नाही
मध्ये एकदम मस्त छान वाटतात एकदम बघायला, पाहू शकता खूप छान असं.
हाय
हाय.
मा हिडंबा
सुधीर जुमारी तुम्हाला त्याचा प्रेक्षेपण तुम्हाला सांगतील.
हिडंबा टेम्पलचा अशी आख्यायिका आहे. आम्ही पण सोशल मीडियावरच पाहिले. हिडंबा देवी ही आपल्या पांडवांमध्ये भीमाची बायको, एका पांडा भीमाची बायको आहे, तिचं हा मंदिर आहे. बघू
हा पाहू शकतो आपण मंदिर.
पण
मंदिरामध्ये जाण्यासाठी खूप लांब लांब रांगा लागलेल्या आहेत तिथे. या आमचे सगळे साथी, आमचे मेंबर,
चला चला चला, लाईन पे चलो.
हे जिगरी साडू आणि हे मोठे साडू.
चला बरोबर चला. मित्रांनो, ही बघा देवदारची उंचच्या उंच झाडं बघा. किती फूट मला साधारण हाईट यांची शंभर फूट वगैरे असू शकते.
आणि आता लाईव्ह स्नोफॉल थोडा थोडा होत आहे.
सोलांगमध्ये आता आम्हाला अपडेट मिळाली आहे, सोलांगमध्ये लाईव्ह स्नोफॉल होत आहे आणि चान्सेस आहेत पंधरा वीस मिनिटामध्ये इथे पण स्नोफॉल होणार आहे. आम्ही तर वेट करणार आहोत सगळी. हे बघा सगळे आमचे मित्र, मंगेश दादा पहिल्यांदाच आमच्याबरोबर ट्रिपला आलेला आहे आणि हे आपले बिचुकले साहेब मागच्या वेळी बघितले होते, अभिजित बिचुकले साहेब, त्यात हे तर लुक थोडा चेंज केलेला आहे, तो वेगळा लुक थोडासा केलेला आहे.
हा अभिजित अभिजित.
हे बघा हा हिडंबा मंदिर, हा हिडंबा मंदिर.
आता आम्ही आहोत मॉल रोड मनालीला. आता माझे मित्र शूट करत आहेत. ते पाहू शकता आमचे गोजे दादा आहेत, पिंटू आहेत, खूप सारे इथं शॉपिंगसाठी.
अटल आम्ही टनल आहे,
आज सोलंग व्हॅलीला जास्त बर्फ नसल्यामुळे आम्ही आता पुढे अटल टनेलला चाललो आहोत. आज काल बर्फ खूप होता, पण आज थोडा कमी प्रमाणात असल्यामुळे इथे काही बर्फ मिळाला नाही.
अटल टनल.
आता आमचे मेंबर्स सगळे आहेत बरोबर.
हाय.
हाच रस्ता लडाखला जातो बरोबर, त्यामुळे मोठ्या गाड्या सोडित असेल ना.
हाय मित्रांनो, आता आपण सर्व सर्व अटल टनलला. अटल टनल हा रोहतांगमध्ये आहे. हा तो टनल आहे तो नाईन पॉईंट टू टू किलोमीटरचा आहे आणि हा मनाली टू लेह या दोघांना जोडतो. ऑलमोस्ट अराउंड सेहेचाळीस किलोमीटरचा प्रवास आपला पूर्ण वाचतो आणि हा आपल्या देशामधला सर्व तिसरा सर्वात मोठा टनल आहे. बघूया आपण आपल्याला.
हे बघा, अटल टनल मध्ये आम्ही आहोत. हा नाईन पॉईंट टू चा हा मोठा टनेल आहे, पाहू शकता आपण. पाहू शकता Atal tunnel nine point two किलोमीटरचा हा अटल टनेल आहे. आणि आतमध्ये बाहेर एवढी बर्फ पडल्या, पूर्ण बर्फाचे डोंगर आहेत, पण आतमध्ये आम्हाला असं म्हणजे काही जाणवत नाही की थंड वातावरण आहे, असं खूप छान वाटतं. पूर्ण बर्फाचा शिशूमध्ये एंट्री आपली झालेली आहे. काय निसर्गरम्य वातावरण,
गार्डन
मन गार्डन गार्डन, खूप आनंद झाला हा बघून.
तो तो घ्या आगे इधर थोड़ा सा
बापरे, आप देख सकते हैं यार, खूप छान एकदम.
अरे गार्डन गार्डन हो गया. पंचू कॅनडा झालाय. बँकॉक किती वाला काय बोलता? आपले मिलिटरी मॅन तर काय.
आता दोन दिवस आज आणि उद्या.
ते दादा आहे, आम्ही सर्व आहोत. तो आल्यानंतर खूप आनंद झाला, कारण आम्ही पहिल्यांदा तो हा बर्फाचा उपभोग घेतोय आम्ही.
नक्कीच नक्कीच आमचे राजा गार्डन गार्डन झाले.
एवढे
मन एकदम गार्डन गार्डन झाला बघून,
एवढ्या वर्ष आपण टीव्ही मध्ये बर्फ बघायचो, बर्फाचे डोंगर प्रत्यक्षात बघायला भेटले, खूप आनंद वाटला.
पण आज प्रत्यक्षात बघायला खूप आनंद वाटला आम्हाला.
खूप म्हणजे खूपच.
माझ्या खूप मित्राचे thank you बोलतो मी.
हे पूर्ण डोंगर, पूर्ण बर्फाचे डोंगर आपण पाहू शकता पूर्ण.
कशाला घातला आपण स्वतः चाललं असतं इथे.
कोपरगावातला कोहिनूर हिरा मी पाहिला हो खर, कोपरगावातला कोहिनूर हिरा मी पाहिला हो खर. समाजसेवक प्रीतम दादा म्हात्रे एक नंबर, समाजसेवक प्रीतम दादा म्हात्रे एक नंबर.
दोन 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 दोन
हा नाही, आम्ही सांगतो त्या अटल टनल मध्ये जाती मध्ये
अच्छा.
मित्रांनो, आता आम्ही कसोलला रिव्हर राफ्टिंग करणार आहोत. आता आमच्या बरोबर आमच्या ग्रुपमध्ये आहेत रुपेश साडू, प्रदीप, साईनाथ मगा आणि एव्हरग्रीन सरपंच आमचे सीएम भोईर.
त्याला बोल डायरेक्ट काय असेल ते तुझा तुझा बोल. हा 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 हा.
पाच दिवसाचा गणपती गेलं. मित्रांनो, आता हे बघा, आम्ही तर मणिकरणला आलेलो आहे. एवढ्या थंड मोसम आहे, याच्यामध्ये पण इथं उकळलेला पाणी, आपल्याला उकळलेला पाण्याचा कुंड दिसतोय. बघा, अतिशय गरम पाणी आहे.
खूप गरम पाणी आहे बघा, आपण पाहू शकता. वातावरण पण एकदम मस्त थंड वातावरण आहे आणि अं, खूप छान. बघा, आपण पाहू शकता मंदिराचा त्यावेळेस आपलं इम्प्रेशन.
आमचा शरद, आमचा शरद दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये. बबलू दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये.
लंबिया लंबिया रे संग संगिया रे
रे घ्या रिवर्स.
रचा रिवर्स रिवर्स.
हा.
स्टॉप वॉच लाव रे बाबा.
झालेलं आहे, झालेलं आहे यार.
परत असं गंध पाहिजे.
नाही नाही, असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही.
पोरी लाईन देते मला बंदरावरी. पाहू द्या आमच्या पोरांना, पाहू द्या त्या बाबूला आतमध्ये घ्या, भले गोट्या बाहेर राहू द्या. आमच्या बाबूला आतमध्ये घ्या, भले गोट्या बाहेर
राहू द्या. The the the
कोण बोलायला काय? कराओके यार.
कराओकेला
पूर्ण बोलणार. कराओके मग एक कराओके चालू.
तुरु तुरु उडती केस बुरु बुरु डाव्या डोळ्यान वट ढळली, जशी मावळच्या उन्हात केवळच्या वनात नागिन सळसळली. चाल तुरु तुरु उडती केस बुरु बुरु डाव्या डोळ्यान वट ढळली, मावळच्या वनात केवळच्या वनात नागिन सळसळली.
इथं कुणी
हा, बोला. ऐका, ऐका, एक मिनिट थांबा.
आस पास ना, डोळ्यांच्या मनात आसना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची लवकर खोल ना, अशी लग बग जाता मागे वळून पाहता वाट पावलात अडखळली, जशी मावळ्याच्या वनात केवळच्या मनात नागिन सळसळली.
घ्या.
पिंजरा बनाया सोने का, ताला लगाया चांदी का.
मुंबई ते मनाली असा प्रवास आमचा होता. त्या प्रवासामध्ये ओरिएंट कॉलेजचे आमच्याबरोबर जे मित्र होते आणि आमचे मित्र हे सर्व आम्ही एकत्र आलो. दरम्यान आता दोन हॉटेल, जवळजवळ तिसरी वस्ती आपली चौथी, पण आज बॉन फायर पार्टीमध्ये आमची सगळ्यांची ओळख झाली आणि त्या ओळखीमध्ये आज थोडा डीजेचा इश्यू होता, कारण आम्हाला यायला थोडा वेळ झाला इथे. त्या तरी पण आम्ही छोट्या साऊंडवर आम्ही खूप एन्जॉय केली. त्याच्यानंतर तेही बंद झालं. त्याच्यानंतर आम्ही जे मराठीमध्ये बोलतो की गाण्यांच्या भेंड्या, हा आम्ही कार्यक्रम पार पाडला. खूप छान कार्यक्रम झाला. आम्ही सगळी एकत्र झालो. ऑलमोस्ट आम्ही सगळ्यांना एकत्र ओळखत नाही, पण एवढी एकत्र मिळून मिसळून एकत्र झालो ना, खूप आनंद वाटला. तर आपण यांची थोडी थोडी मुलाखत घेऊया. हा, बरोबर. आता या प्रवासामध्ये
तर माझी पहिली ट्रिप आहे. ट्रिप भरपूर झाल्यात आणि माझी पहिली ट्रिप आहे आणि ट्रिपमध्ये असं वाटलेलं की आमच्याच इथले सगळे असतील. ऍक्च्युली माहित नव्हतं सगळे जे म्हणजे सगळे असतील, पण या ट्रिपमध्ये असा अनुभव होता की एन्जॉयला मर्यादा नसते.
जाऊ नका तुमची मुलाखत.
आयुष्यात एन्जॉय करण्यासाठी कुठलीच वयाची मर्यादा नाही.
कसं वाटलं तुम्हाला आजचं काय बॉन फायर पार्टी आपली?
खूप आवडलं. आम्ही वेगळ्या ट्रिप मधून आलेलो, पण आम्ही तुम्हाला जॉईन केलं.
ऍक्च्युली ह्या मॅडम वेगळ्या ट्रिपच्या होत्या, त्या आपल्याला ट्रिपिंगला जॉईन केलं त्याने, कारण आपला ग्रुप त्यांना एवढा खूप एन्जॉयबल वाटला
ओके,
सगळीकडे भेटतोय आम्ही.
आणि सगळीकडे आम्ही इवन लोकेशन ऑन ठेवून की तुमचं लोकेशन कुठे आहे, आपलं लोकेशन कुठे आहे, असं ऑन ठेवून ठेवून आम्ही एकमेकांना भेटतोय. त्याच्यामुळे एवढं छान वाटली आपली आणि अशा ट्रिप सारख्या सारख्या व्हाव्यात, आपण सगळीजण एकत्र भेटावं अशी भरपूर इच्छा आहे.
याकडे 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 तुम्ही इकडे या. अरे बाबा, इकडे या. अरे अरे, आपण आपण मित्र ये पुढे पुढे ये पुढे इकडे.
माझी तर पहिली ट्रिप होती ही, त्याच्यामुळे माझी मधनं.
तुम्हाला कसं वाटलं आपले आज बॉन फायर पार्टी कशी वाटली? भले आपला डीजे नाईट आपल्याला थोडं यायला वेळ झाला, त्यामुळे आपल्याकडे तो आपल्याला हे करता नाही आला, पण तरी पण आपण इथे बसून हा म्हणजे तुम्हाला कसं वाटलं की आधी आलेलं थोडं वाटत होतं की तुम्ही डिसपॉइंट झालेलं?
नाही, डिसअपॉइंट नाही झालोय मी. तर मला खूप म्हणजे चांगलं वाटलं, एन्जॉय करायला मिळालं. ऍक्च्युली माझी ही पहिली ट्रिप अशी आहे की मी फॅमिली सोडून ऍज अ फ्रेंड सर्कल सोबत बाहेर आली आहे. म- येताना माझी एक फ्रेंड माझी एमबीए ला जी सोबत होती तिच्यासोबत कनेक्ट होऊन आली आहे. हा माझा जो दुसरा माझ्या सोबत आहे तो माझा कलीग आहे आणि मी माझे बाकीचे पण केलं, पण ते सगळे नाही नाही बोलले, पण नंतर पण मी आली.
श्वेता बोलली ते डिसअपॉइंट नाही झाली, पण तुझी फ्रिक्वेन्सी तुला मॅच झाली का? म्हणजे जशी तू दादा महेश दादा बोलला, ते एज- दादा ग्रुप, दादा लोक आमच्या बरोबर आहेत, तुझी फ्रिक्वेन्सी तुला मॅच करता आली का?
अच्छा, ओके.
तुला कसं वाटलं?
हा, मी मॅच केली आहे कारण मला आवडतं. मी सगळ्यांसोबत म्हणजे मला डझंट मॅटर एज.
सुखरूप सर्वजण परत आलेले आहेत मुंबईला.
Bye bye.
Trip एक नंबर.
हाय हाय.
Bye bye.
साईला साईला शुभेच्छा द्या ना.
बाय.
चला, एक आठ दिवसाची ट्रिप खूप छान पार पडली. आज आम्ही प- मुंबई सेंट्रलला पोहोचलो आणि इथून आता आम्ही सी एस टी वर फोर व्हीलरने जाणार. तिथून मग आम्ही रिक्षाने जाणार आहोत पनवेलवरून. धन्यवाद.